नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण थोडंसं यूट्यूबबद्दल जाणून घेऊया. तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलंच असेल की आजच्या व्लॉगमध्ये आपण यूट्यूबची जी वाईट बाजू आहे ती नक्की काय आहे ही जाणून घेणार आहे. तर तुम्ही प्रत्येक यूट्यूबरच्या तोंडून ऐकलंच असेल की यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर ती छान मस्तपैकी ग्रो व्हावं, आपल्याला फेम मिळावं, त्यातून पैसा मिळावा, आपलं करिअर किंवा आपलं जे फ्युचर प्लॅनिंग आहे, जे काही आपण त्याच्याबद्दल विचार केलेला आहे ते सक्सेसफुली पार पडावं. तर प्रत्येक छोट्या मोठ्या यूट्यूबरच्या तोंडातून तुम्ही हे ऐकलं असालच. पण यूट्यूबची जी वाईट बाजू आहे, जी डार्क साईड आहे ती नक्की कोणती आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिली सुरुवात आहे ती म्हणजे कन्सिस्टन्सी. जर आपण रेग्युलर व्हिडिओ किंवा जसं तुम्ही ज्याप्रमाणे शेड्यूल ठेवलेलं आहे व्हिडिओचं त्या पद्धतीने जर तुम्ही व्हिडिओ नसाल टाकत तर तुमचं यूट्यूब करिअर पूर्णपणे बरबाद आहे. आणि आता तुम्ही म्हणाल ते कसं काय, तर ते असं की ज्या पद्धतीने आपण व्हिडिओ टाकतो, जर एखादी व्यक्ती किंवा आता तुम्ही माझंच घ्या, मी अल्टरनेट व्हिडिओ अपलोड करते यूट्यूबवरती. जर ठरलेल्या वेळेत अगदी काही जणांचं टायमिंगसुद्धा फिक्स असतं की बाबा सकाळी नऊला तर नऊलाच व्हिडिओ अपलोड करणार, दुपारी बाराला तर बारालाच व्हिडिओ अपलोड करणार, आणि काही जण रेग्युलरसुद्धा राहतात. आता कन्सिस्टन्सी म्हणजेच काय, तर तुम्ही ज्या वेळेला ज्या पद्धतीने व्हिडिओ बनवून टाकायचं ठरवलेलं आहे, यूट्यूबवरती अपलोड करायचं ठरवलेलं आहे, तर त्याच वेळेत आणि त्याच दिवशी अपलोड करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर हे सगळं मी का सांगते, तर त्या ह्यासाठी की जर तुम्ही खूप मोठा गॅप घेतला, अगदी आठ दिवसाचा, पंधरा दिवसाचा किंवा महिन्याचा गॅप घेतला, तर यूट्यूब आपले जे व्हिडिओ आहे ते लोकांपर्यंत रिकमेंड नाही करत आणि आपल्या चॅनलचं किंवा आपल्या जे व्हिडिओचं जे काही इम्प्रेशन आहे ते पूर्णपणे खराब होतं आणि लोकांपर्यंत आपण खूप कमी पोहोचलो जातो. आता जे प्रत्येक व्हिडिओचं जे इम्प्रेशन आहे ते कसं बघायचं किंवा आपला व्हिडिओ कोणत्या नंबरवरती रँक करतो हे कसं बघायचं, तर जे ॲरो आहे ते ग्रीन कलरमध्ये वरती असेल तर समजायचं की आपला व्हिडिओ व्यवस्थित पद्धतीने चालतो आणि लोक इथं जितक्या लोकांना यूट्यूबने पाठवलेलं आहे तितके जे सिलेक्टिव्ह लोक आहेत ते आपला व्हिडिओ बघत आहेत. तर या पद्धतीने समजतं की आपला व्हिडिओ रँक करतो. एक ते दहा नंबरमध्ये तर आपला व्हिडिओ कोणत्या नंबरवरती रँक करतो तिथे आपण चेक करू शकतो. आणि ते तिन्ही ॲरो जर खाली असतील ग्रे कलरमध्ये किंवा ब्लॅक कलरमध्ये तर समजून जा की तो व्हिडिओचं इम्प्रेशन पूर्णपणे खराब झालेला आहे आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूबने पाठवलेला नाही आहे. आणि भविष्यात कधी त्यावरती व्ह्यूज येतील आणि त्या व्हिडिओ करून आपण पैसे कमवू ही अपेक्षा तर तुम्ही सोडूनच द्या. म्हणूनच कन्सिस्टन्सी खूप जास्त गरजेची आहे. जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ नेहमीच्या ठरलेल्या टायमिंगला तुमचं टाकत असाल तर तुम्हाला रेग्युलरच राहावं लागेल. अल्टरनेट टाकत असाल तर अल्टरनेटच व्हिडिओ टाकायला हवेत. रोज टाकला तरीही चालेल, आठ दिवसातून एकदा टाकत असाल जर तुमचं ठरलेली एखादी टायमिंग किंवा वार असेल तर त्याच वेळेला तुम्हाला व्हिडिओ टाकणं जास्त गरजेचं आहे. जर असं नाही केलं तर आपल्या चॅनलचं आणि व्हिडिओचं जे इम्प्रेशन आहे ते खराब होतं आणि यूट्यूब इतर लोकांना आपले व्हिडिओ पाठवत नाही, आपले व्हिडिओ रिकमेंड नाही करत. आता समजा मी जर एखाद्या व्यक्तीला सबस्क्राईब केलेला आहे एक्स वाय झेड आणि मी त्याचे जर व्हिडिओ बघितले तर ऑफकोर्स त्याचं नोटिफिकेशन येणार मला. आणि मी जर सबस्क्राईब न करतासुद्धा मी एखादा व्हिडिओ जर तुमचा बघितला, पहिला व्हिडिओ बघितला, तर जो नेक्स्ट व्हिडिओ आपण जो अपलोड करणार तो यूट्यूब त्या व्यक्तीला रिकमेंड करतं. त्याच्या होम पेजला आपला व्हिडिओ हा पहिल्यांदा दिसतो. जरीही त्याने दुसऱ्या वेळेलाही नाही बघितलं तरी तिसऱ्या वेळेलासुद्धा व्हिडिओ दिसतो, जर भलेही त्याने आपल्याला सबस्क्राईब करू दे किंवा ना करू दे. पण कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. जर कन्सिस्टन्सी नाही ठेवली तर आपलं चॅनल पूर्ण डेड होतं आणि डेड झालेलं चॅनल पुन्हा ग्रो करण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि खूप जास्त मेहनतसुद्धा आहे यूट्यूबमध्ये. तर सगळ्यांना असं वाटतं की फक्त व्हिडिओ बनवून टाकलं म्हणजे झालं, असं नाही. यामध्ये इतकी मेहनत आहे की जे छोटे मोठे क्रिएटर्स आहेत आणि जे जे मोठे यूट्यूबरसुद्धा आहेत ते सगळ्यांनाच माहिती आहे की यूट्यूबमध्ये खूप जास्त मेहनत आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर एखादा जॉब करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की यूट्यूबमध्ये छानपैकी मस्तपैकी करिअर आहे, फेम मिळतं, पैसा मिळतो, <laughs> प्रमोशनचे एक्स्ट्रा पैसे मिळतात, तर तसं काहीही नाही. तुम्ही जर जॉब सोडून यूट्यूबवरती फोकस करूया असं जर म्हटला तर तो तुमचा निर्णय भविष्यात चुकू शकतो. आता तो कसा चुकू शकतो मी तुम्हाला सांगेन. जर पुढे जाऊन यूट्यूब बंदच पडलं तर तुम्ही करणार काय? ठीक आहे, ज्यांना आता फेम मिळालेला आहे, जे बऱ्यापैकी ग्रो होत आहेत, ज्यांचे चॅनल बऱ्यापैकी यूट्यूबकडून पैसे मिळवत आहेत, तर त्यांनी योग्य ठिकाणी त्या पैशाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजे स्वतःच्या ब्रँडचं काहीतरी एक वस्तू असेल किंवा पदार्थ असेल. आता तुम्ही बघू शकताय सरिताज किचन असेल, मधुराज रेसिपी असेल, त्यांचे त्यांनी मसाले किंवा खाद्यतेल वगैरे. तर मला हेच सांगायचं की त्यांनी बिझनेसमध्ये, योग्य त्या बिझनेसमध्ये आणि जे लाँग लाईफ लाईफ टाईम चालणारे जे आहेत त्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे यूट्यूबच्या पैशाची. आणि जर तुम्ही हा विचार करत असाल की ठीक आहे, आहे हा जॉब सोडून मी पूर्णपणे फोकस यूट्यूबवरती, तर हा डिसिजन तुमचा भविष्यामध्ये चुकीचा ठरू शकतो. कारण जर ॲप बंद पडलं तर तुम्ही दुसरं काहीही करू शकत शकणार नाही. त्यामुळे यूट्यूबकडे बघायचं असेल तर as a part time job किंवा हा ठीक आहे मोकळ्या वेळेत आपण करू शकतो असं सुद्धा चालू शकतं. पण आहे तो जॉब सोडून तुम्ही यूट्यूबवरती यायचा जर विचार करत असाल तर तसं काहीही करू नका. ठीक आहे, आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे हेट कमेंट्स. तर सोशल मीडिया म्हटल्यानंतर क्रिटिसिझम तरी आलंच. जे हेट करणारे आहेत ते विचार नाही करत की बाबा तुम्ही किती या व्हिडिओ पाठीमागे किंवा व्हिडिओ अव करून अपलोड करण्यामध्ये जे जे काही एडिटिंग आहे, इतर सगळ्या गोष्टी ज्या काही फॉर्मॅलिटी आहेत त्या कंप्लीट करून तुम्ही किती त्या व्हिडिओच्या पाठीमागे म्हणजे कष्ट घेतला आहात. तर हेट करणारे जे काही आहेत ते हे सगळं बघत नाहीत. त्यांना फक्त इतकंच दिसतं की हा ठीक आहे, बसली कॅमेऱ्यासमोर आणि बडबड केली झालं, असं त्यांना दिसतं. आणि ते हेट कमेंट करताना किंवा कोणताही विचार अजिबात करत नाहीत कोणत्याही गोष्टीचा की बाबा समोरच्या व्यक्तीला वाईट वाटेल किंवा आपण इतकं हार्शली जर बोललो तर त्याला हर्ट होईल, असं अजिबात नाही. तर सगळेच काही माझ्यासारखे निर्लज्ज नसतात, ज्यांना कितीही घालून पाडून बोला, कितीही त्यांच्यावरती टीका करा, अजिबात फरक नाही पडत. काही जण असतात ते खूप सेन्सिटिव्ह असतात, खूप इमोशनल असतात. तर भलेही तुम्हाला हजार चांगल्या कमेंट येऊ देत, पण एक कमेंट जर हेट कमेंट आली ना तर सगळं लक्ष त्या कमेंटकडे जातं आणि आपला पूर्ण दिवस, पूर्ण एक आठवडा आणि पूर्ण एक महिना त्या एका हेट कमेंटमुळे पूर्ण वाया जाऊ शकतो किंवा खराब जाऊ शकतो. आणि ते एक कमेंट पुरेसे आहे आपला दिवस किंवा आपला मूड खराब करण्यासाठी. आणि आपण असा नाही विचार करत की बाबा ठीक आहे एकच तर हेट कमेंट आली आहे किंवा भलेही हजार हेट कमेंट येऊ देत पण आणि एखादी एक चांगली कमेंट येऊ दे, तर तुम्ही त्या चांगल्या कमेंटचा विचार केला पाहिजे, ना की ज्या हजार लोकांनी तुम्हाला हजार तोंडाने हजार वाक्य बोललेले आहेत त्याचा विचार. तर आपलं आपण इथेच चुकतो. सोशल मीडिया म्हटल्यानंतर अपमानास्पद बोलणं आलं. मी तर सगळ्यांना हेच सजेस्ट करेन की तुम्हाला जर सोशल मीडियावरती यायचं असेल, मग तो कोणताही प्लॅटफॉर्म असू दे, तर तुम्ही पूर्ण मनाची तयारी केला पाहिजे की बाबा ठीक आहे, चांगली बोलणारी जशी लोकं आहेत त्याच्यापेक्षा दहा पटीने, त्याच्यापेक्षा हजार पटीने म्हटलं तरीही चालेल, आपल्यावरती टीका करणारी लोकंसुद्धा आपल्याला भेटणार आहेत. आणि ती अजिबात विचार करणार नाहीत की बाबा हा ह्या व्यक्तीला कसं वाटेल आपण ही कमेंट करणार आहे किंवा बोलणार आहे. तर त्यांना फक्त इतकंच माहिती आहे, हां आलं ना तोंडाला, आलं ना मनात, तर बोलून टाकूया, झालं विषय संपला. तर आणि असे खूप जास्त उदाहरणं आहेत की ज्यांना हेट कमेंट्स इतकं म्हणजे हेटर्सनी ट्रोल केलं किंवा क्रिटिसिझम केलं की लिटरली त्यांनी आपलं आयुष्य संपवून घेतलं. तर मी आणखीन एकदा सांगेन की हे जर तुम्हाला मेंटली पेलत नसेल ना हेटर्सचं जे काही बोलणं वगैरे आहे ते, तर खरंच तुम्ही सोशल मीडियावरती येऊ नका. हे तर सोशल मीडियाचं जग आहे. आपल्या रिअल लाईफमध्ये सुद्धा आपण ऑफ कॅमेरासुद्धा, हे तर ऑन कॅमेरा आहे, पण आपण ऑफ कॅमेरासुद्धा खूप साऱ्या गोष्टी झेलतो. पण आपल्याला ते सोशल मीडियावरती जर कोणी हेट केलं तर खरंच ते सुरुवातीला थोडंसं असं हे होतं की नाही सहन वगैरे होत. तर मी इतरांचं सांगते, मी तर त्यांच्या ह्याच्यामध्ये नाही बसत. मी खरंच खूप शेमलेस पर्सन आहे, मला फारसा फरक नाही पडत कोणी कितीही हेट करू दे. ओके, तर चौथी जी गोष्ट आहे किंवा चौथा जो पॉईंट आहे तो म्हणजे फेम आणि पैसा. आता यामध्ये तुमचं जे आपलं नेहमीच अगदी साधं जे आयुष्य आपण जगतो ते तर सगळ्यांना माहितीच, पण ज्यावेळेला तुम्ही फेमस होता, तुम्हाला फेम मिळतो, तुमच्याकडे पैसा येतो, अगदी थोडंफार का होईना पण लक्झरियस लाईफस्टाईल तुमचं होतं. फेम मिळाल्यानंतर थोडंफार आपलं जे लाईफस्टाईल आहे ते थोडं थोडं का होईना पण चेंज होतं. आता यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की तुम्ही फेस कॅमचा व्हिडिओ केला आणि तो व्हायरल झाला आणि तुम्ही एकदमच फेमस झाला आणि तर असं तुम तुम्हाला जर बाहेर जायचं असेल तर तुम्ही आहे ह्या अवतारामध्ये उठून बाहेर जाऊ शकत नाही. तुम्हाला अगदी जिथल्या तिथे टापटीपणे राहावं लागतं, नाहीतर मग पुन्हा त्या गोष्टीचा आणि मग मुद्दा होतो की बाबा हा ठीक आहे, हा फेमस यूट्यूबर आहे, या हा मला दिसला, हा असाच होता, त्याने हेच घातलं होतं, तेच घातलं होतं. आणि तुम्ही किती कोणत्या ब्रँडचं काय काय यूज करता त्यावरती सगळ्यांचं म्हणजे मीडियाचं आणि इतर सगळ्याच लोकांचं त्यावरतीच फोकस असतं की बाबा हा यांनी शूज या ब्रँडचे यूज केलेले आहेत, एक्स वाय झेड ही जी यूट्यूबर आहे तिने ही पर्स वापरलेली आहे. हे मी मोठ्या यूट्यूबरचं सांगते, आमच्यासारखे जे छोटे क्रिएटर्स आहेत त्यांचं नाही सांगत आहे. तर आणि पैसा जरी आला तरी त्यांना एका प्र एक प्रकारचा ना ट्रेस असतो किंवा एक टेन्शन राहतं सतत डोक्यामध्ये की बाबा आज आपण हा व्हिडिओ अपलोड केला तर उद्यासाठी काय करायचं. आणि हे फक्त त्यांचंच नाही, हे छोटे क्रिएटर्स आहेत त्यांनासुद्धा डोक्याला ताप असतो यूट्यूबचा की आज जर व्हिडिओ नाही अपलोड केला किंवा उद्या जरी व्हिडिओ अपलोड नाही केला तर आपलं जे इम्प्रेशन आहे ते खराब होईल. आता तुम्ही जे जे मोठे यूट्यूबर आहेत ना, तुम्ही जर त्यांची इंटरव्ह्यू वगैरे बघितला तर तुम्ही तो ज्या वेळेला त्यांना विचारलं जातं की बाबा तुमचं आत्ताचं लाईफ आधीचं लाईफ कसं आहे, ते लिटरली सांगतात की कधी कधी असं वाटतं की हे सगळं सोडून, सोशल मीडियाचं जोक सोडून कुठेतरी शांत ठिकाणी जावं जिथे कोणीही नसेल, कोणत्याही गोष्टीचा ताप नसेल डोक्याला किंवा विचार नसेल की बाबा उद्या काय करायचं आहे, उद्या लोकांना काय दाखवलं पाहिजे व्हिडिओमध्ये जेणेकरून लोकांना ते आवडेल, व्हिडिओची ग्रोथ होईल, व्ह्यूज येतील जास्त. की आणि एखाद्या व्हिडिओला व्ह्यूज आले आणि एखाद्या व्हिडिओला नाही आले ना तर त्याचंही टेन्शन असतं, सगळ्यांनाच असतं. जे छोटे मोठे क्रिएटर्स आहेत ते सगळ्यांना, जे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांनासुद्धा जास्त टेन्शन असतं. आणि मी तर म्हणेन जे छोटे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यापेक्षा जास्त ताप जे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांच्या डोक्याला असतं. कारण आपण कंटिन्यू आपल्याला सगळेच आता यूट्यूबवरती जे आहे ते इंस्टाग्रामला सुद्धा आहे, ट्विटर आहे, फेसबुक आहे, तर त्यावरती सगळे कमेंट करतात किंवा मेसेज करतात की बाबा तुमचा अजून व्हिडिओ का नाही आला, हे असंच का तसंच का, यावरती व्हिडिओ बनवा बनवला पाहिजे. तर हे सगळं जे आहे.
ते अजून भरपूर काही साईड इफेक्ट साईड इफेक्ट म्हणा किंवा हे जे डार्क साईड आहे यूट्यूबची, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी फक्त चारच गोष्टी मांडलेल्या आहेत. ज्या वेळेला तुम्ही फेमस होता तर त्यावेळची ही सगळी गोष्ट आहे. आणि जरी तुम्ही फेमस नसाल, छोटे क्रिएटर्स त्यांनासुद्धा हे टेन्शन असतंच की कन्सिस्टन्सी ठेवणं जास्त गरजेचं आहे, हेटर्सना इग्नोर करणं जास्त गरजेचं आहे, अति टेन्शन न घेता जे आपण काम करतोय ते एन्जॉय करणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. त्यामुळे जर तुम्हाला सोशल मीडियावरती यायचं असेल तर या सगळ्या गोष्टींचा विचार करा, मेंटली स्वतःला स्ट्रॉंग करा. तुम्ही तुमची मनाची सुद्धा तयारी केली पाहिजे की बाबा जर भविष्यात कधी आपण आपल्यावरती ही वेळ आली तर त्याला अगदी चांगल्या पद्धतीने टेन्शन न घेता कसं हँडल करता येईल या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मगच सोशल मीडियावरती या. आणि सोशल मीडिया जितकं चांगलं आहे त्याच्यात दहा पटीने वाईट आहे, तर खूप जास्त वाईट आहे. आणि एकदा जर आणि हे जे आहे ना एक प्रकारचं जाळं आहे, यामध्ये जर एकदा तुम्ही अडकला यातून बाहेर पडणं इम्पॉसिबल आहे. अजिबात तुम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्नसुद्धा करू शकत नाही. मग खूप साऱ्या गोष्टी पुढे उभ्या राहतात की बाबा जर मी बाहेर पडलो यातून तर ह्या असं होईल तसं होईल. त्यामुळे एकदा अडकलं की अडकलं. त्यामुळे जर खरंच सोशल मीडियावरती यायचं असेल तर तुम्हाला कायम ॲक्टिव्ह राहणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. आणि प्रत्येक जी काही डिटेल आहे ती आपल्या ऑडियन्सला देणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. आपण एका पर्टिक्युलर माणसांशी कनेक्टेड होतो आणि त्यांना तर अपडेट मग द्यावीच लागते. आणि जे आपल्याला आवर्जून वेळ काढून जे बघणारी लोकं आहेत त्यांच्यासाठी वेळ काढून आपल्याला व्हिडिओ बनवावा लागतो. आणि त्यांना आपण कारणं नाही देऊ शकत की बाबा हां ठीक आहे आजारी होतो हे असं तसं वगैरे नाही. आणि मेन म्हणजे यूट्यूबचा यूट्यूबला यूट्यूबची जी टीम आहे ना त्यांना तर अजिबातच काहीच म्हणजे मेल जरी करून सांगितलं त्यांना की नाही आज आमची तब्येत ठीक नाही आहे आणि आम्ही व्हिडिओ अपलोड नाही करू शकत, तर तसं नाही होऊ शकत. त्यांना कन्सिस्टन्सी हवी असते बस. मग भलेही तुमचं इकडे पाठीमागे काही होऊ दे, काहीही त्यांना काहीही घेणं देणं नाही. तर हे सगळं असं होतं. आणि सोशल मीडिया खरंच एक म्हणजे इतकं खतरनाक जाळं आहे ना, त्यामध्ये एकदा अडकला ना तुम्ही की अडकला. त्यामुळे ह्यावरती यायचं असेल तर शंभर टक्के विचार करून या. आणि क्रिटिसिझम तर झेललंच पाहिजे, त्यात काही वाद नाही. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा असा होता. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, थोडं जरी नॉलेजेबल काही वाटलं तर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.